नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपण आपल्या शेतामध्ये बघू शकता, आम्ही पेरू लागवड 6 बाय 2 फूट तसेच त्यामध्ये आपण 12 बाय 3 फुटावरती आपण आंब्याची लागवड केलेली आहे, जो की आपल्याला 6च महिन्यात आपल्याला फळे देणारा आंबा असणार आहे. आणि पेरूची लागवड आपण 6 बाय 2 अशा अंतरावर केलेली आहे, तर त्यामध्ये आपल्याला 3च महिन्यात पेरूचे उत्पादन चालू होणार आहे आणि 6 महिन्यानंतर आंब्याचे देखील उत्पन्न चालू होणार आहे. ही लागवड आपण अति घनदाट लागवड पद्धतीने केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा आंबा 4 ते 7 फुटापर्यंत वाढतो आणि पेरू हे 4 ते 5 फुटापर्यंत आपल्याला वाढ होत असते. शेतकरी मित्रांनो, अगदी वर्षभर उत्पन्न देणारी ही फळे आणि आंबा आणि पेरू असणार आहे. वर्षभरामध्ये आपल्याला आंबा आणि पेरू कधीही आपल्याला फळे खायला मिळणार आहे. या झाडांना वर्षभर फळे देणारा पेरू आणि आंबा असणार.